नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Decode Maharashtra News. मित्रांनो, ही जी डॉक्टर होती ती बीड जिल्ह्यात एका छोट्या शेतकरी कुटुंबातून आली होती. संघर्षातून वाट काढून तिने एम बी बी एस पूर्ण केली आणि फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात ती नियुक्त झाली. स्वप्न होतं की एक चांगली डॉक्टर बनायचं, लोकांची सेवा करायची. पण ही जागा तिच्या आयुष्याच्या शेवट ठरली. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये तिने रुग्णालयाच्या अंतर्गत समितीकडे एक पत्र दिलं होतं. त्या पत्रात तिने लिहिलं होतं, माझ्या जर माझ्या बाबतीत काही घडलं तर त्यासाठी पोलीस जबाबदार असतील. हे पत्र आज या संपूर्ण प्रकार प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा बनला आहे. पण यात या पत्रात आणखी एक धक्कादायक खुलासा होता. तिने स्पष्ट लिहिलं होतं की एक माजी खासदार पी ए कडू तिच्यावर दबाव आणला जात आहे वैद्यकीय अहवाल बदलण्यासाठी आणि फिटनेस सर्टिफिकेट चुकीचं देण्यासाठी. याच याचा अर्थ असा की हे प्रकरण केवळ वैद्यकीय छळ छळ नाही, तर संपूर्ण प्रणालीत पसरलेला भ्रष्टाचार आणि संस्थानिक दबावाचं आहे. एक डॉक्टरवर जी प्रामाणिकपणे आपलं काम करत होती, सत्ता आणि पैशाच्या जाळ्यातून दबाव आणला गेला. ही घटना दाखवते की गावातून शिक्षण घेऊन वर पोहोचलेल्या अनेक तरुणींना केवळ प्रतिभा आणि मेहनतीने नव्हे तर नैतिकतेच्या लढाईने जगावं लागतं. जेव्हा एक डॉक्टर सत्य लिहिण्यासाठी घाबरते, तेव्हा तो समाज आजारी झालेला असतो. डॉक्टरांच्या कुटुंबियाने सांगितलं की तिने नेहमी सांगितलं होतं की मी चुकीचं काही करणार नाही, जरी त्यासाठी मला त्रास झाला तरी. आणि शेवटी तिच्या त्या वाक्याचं सर्वात मोठं मूल्य तिला आयुष्याने चुकवावं लागलं. या प्रकरणाचे आरोग्य व्यवस्थेतील भ्रष्टाचार, राजकीय हस्तक्षेप आणि महिलांवरील अन्याय याचा एक चित्र समोर येतं. आता प्रश्न एवढाच उरलाय, या प्रसंग प्रकारातून आपण काही शिकणार आहोत का, की पुन्हा एकदा दुसऱ्या तरुण डॉक्टरचं आयुष्य अशीच किंमत मोजणार?